डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहमदनगर शहरासह उपनगरामध्ये रहदारी झपाट्यानं वाढत चालली आहे. सर्वसामान्य नागरिक महानगरपालिकेकडे टॅक्स भरतात, मात्र तरी देखील कोणतीही सोयी सुविधा भेटत नाही. सर्वसामान्य नागरिक आपल्या जिल्ह्याच्या, शहराच्या, प्रभागाच्या विकासासाठी खासदार, आमदार, नगरसेवक यांना निवडून देतात, मात्र जनसामान्य नागरिकांकडे ते पुन्हा फिरून देखील पाहत नाहीत. केडगावसह उपनगर देखील झपाट्यानं वाढत चाललं असून या ठिकाणच्या नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. भूषणनगर भागातील लिंक रोड ते आनंद किराणा दुकानासमोरच पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणामध्ये साचलं जातं, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. तर रभाजीनगर चौक ते वैष्णवनगर चौक रोडवर खड्डे झाले असून या ठिकाणी देखील पावसाचं पाणी साचतंय. तिथं महानगरपालिकेची शाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यापूर्वीच पावसामुळे साचलेल्या घाण पाण्याचा सामना करावा लागतोय.
संदीपदादा कोतकरांच्या नंतर तसं पाहिले तसं विकास झालेलाच नाही केडगावचा. जो विकास झाला तो संदीपदादांच्या कोतकरांच्या मार्गदर्शनाखाली झाला, त्यांच्या निधीतून झाला, भानाभाऊच्या मार्गदर्शन झालेला आहे. सध्याला जर वातावरण पाहिलं तर केडगावमध्ये दवाखाने भरपूर प्रमाणात फुल दवाखाने झालेले आहेत. लहान मुलांना असो, मोठ्या माणसाला असो, थंडी, ताप, खोकला येणे ग्रस्त झालेले आहेत. तरी महानगरपालिकेचं जसं पाहिजे तसं लक्ष नाही आहे. गवत वाढलेलं आहे, खड्ड्याचं साम्राज्य आहे. घंटागाडी येते पण कधी कधी तिचं भोंगा चालू नसतो, त्यामुळे महिलांना तो बी त्रास होतो. अशा भरपूर समस्या आहेत. तरी लोकप्रतिनिधी, नगरसेवक असतील, इतर असतील, त्यांनी या सगळ्या बाबींचा विचार करावा आणि नागरिकांच्या होणाऱ्या हल्लापासून मुक्तता करावी, असं एक सामान्य नागरिक म्हणून माझी विनंती आहे.
केडगावमध्ये सध्या रस्त्याची एकदम दुरावस्था चाललेली आहे. पावसामुळं केडगावमध्ये सर्व ठिकाणी एकनाथ नगर असू दे, राधाकृष्ण कॉलनी असू दे, रस्त्यामध्ये सर्व खड्डे पडलेले आहेत. खड्ड्यामध्ये कितीतरी वेळा असं पडून ॲक्सिडेंट होतो आणि एक तर डेंग्यूची साथ चालू आहे. डेंग्यूच्या साथीमुळं रस्त्याच्या कडेने डबके साचतात, त्यामुळं जास्त जीवनाला धोका आहे. हे प्रशासन अजिबात लक्ष देत नाही. नगरपालिका टॅक्स घेते, महानगरपालिका टॅक्स घेऊनसुद्धा कसल्याही सुविधा पुरवत नाही. तरी त्यांनी ते कमीत कमी सुविधा पुरवाव्यात ही जनतेची अपेक्षा आहे त्यांच्याकडून. आणि रस्त्यावरचे जे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत ते खड्ड्यामध्ये शाळेत जाणारे विद्यार्थी असतात, शाळेत जाणारे मुले असतात, त्यांना सायकलवरून प्रवास करावा लागतो. त्या सायकलवर प्रवास करताना त्यांना त्रास होतो.
तरी त्यांचा त्रास कमी होण्यासाठी प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन सर्वांना यातून मुक्त करावे, खड्डे मुक्त केडगाव करावं अशी सर्वांची इच्छा आहे.
केडगाव परिसरातली इतकी बिकट परिस्थिती रोडबद्दल झालेली आहे. ज्या गल्लोगल्ली इतके खड्डे, पाण्याचे पाणी इतके पावसाळ्यात इतके पाणी साठतंय, शाळेतल्या मुलांचे हाल होतात, वयस्कर लोकांचे जाण्या येण्याचे इतके हाल होऊ राहिलेत. ज्यावेळेस महापौर संदीप जाधव कोतकर होते त्यावेळेस ज्या सुविधा होत्या त्या आत्तापर्यंत तशा झालेल्या नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक ठिकाणी आता महापौर खासदार होऊन गेले, त्यांनी पण काही हे केलं नाही, आमदारांनी पण नाही काही. याकडे फक्त फ्लेक्झिबल बोर्ड लावून उपयोग नाही आहे, याकडे सुविधा नागरिकांना सुविधा दिल्या पाहिजे, व्यवस्थित हे केले पाहिजे. पहिलं पाण्याचे प्रॉब्लेम होता, आता नाही, पाण्याचं पाणी व्यवस्थित आहे, पण रोड वगैरे हे झाले पाहिजे भाऊ.
विशाल सुभाष सकट, राहणार वैष्णगर, केडगाव. आज काल परवा खूप खूप जोराचा पाऊस झाल्यामुळे केडगाव भागात अनेक ठिकाणी पाणी साचलं असून महापालिकेने याच्याकडे लक्ष द्यावं. आता सध्या शाळेचा सीझन चालू असून लहान लहान मुलांना येण्या जाण्याचा त्रास होत आहे. या ठिकाणी खूप ठिकाणी असे डबके झालेत की त्यामुळे नागरिकांना या डबक्यामुळे सामोरं जावं लागत आहे. याच्यावर महापालिकेने लक्ष घातलं पाहिजे. ज्या ठिकाणी पाणी साचलं त्या ठिकाणी त्यांना मुरुम टाकलं पाहिजे किंवा त्या ठिकाणी रस्त्यांची सुविधा, रस्ते चालू केले पाहिजेत. सध्या केडगावचे भरपूर रस्ते मंजूर झाले असून लवकरात लवकर महापालिकेने त्यावर लक्ष देऊन काम लवकरात लवकर चालू करावे. ही महापालिकेला व सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण यावर लक्ष घालावे.
आमच्या इथे एक विठ्ठल मंदिर आहे, तिथं वयोवृद्ध लोक हरिपाठाला संध्याकाळी येतात. अक्षरशः एक 3-4 महिन्यापूर्वी जे आपला मागं पाऊस सुरू झाला होता, त्या पावसात एक आजी आमच्या ओंकारनगरच्या पाय घसरून पडले, त्यांचं खोब्याचं ऑपरेशन झालं. आता नगरसेवकांचं तर हे संपलेलं आहे कार्यकाल, आता सध्या आपलं प्रशासन बसलेलं आहे. आता दाद कोणाला मागायचे आम्ही? इतके दिवस काहीच नाही, कशातच काही नाही आहे. सगळ्या गोष्टी या असतील, ड्रेनेजच्या लाईनचा विषय असेल, परत आता हे डेंग्यूची साथ आली मध्ये भरपूर, म्हणजे कोणत्याच हे सगळे कामं विस्कळीत झालेले आहेत. तर आम्ही एक सर्वसामान्यांनी दाद कोणाला मागायची ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता नगर शहरात पण भरपूर आता रोडचे कामं सुरू झालेले आहेत. आता पावसाळ्यात कसे कामं होतील हे आम्हाला सर्वसामान्य जनतेला चिंता लागलेली आहे. इतके दिवस कामं नाही, कोणत्या गोष्टी नाही, काही नाही, असे भरपूर अडचणी सगळ्या नागरिकांना समस्या चालू आहेत.
अहमदनगर शहरामधील केडगाव विभागातील रस्ते पाहण्यास गेले तर रस्त्याची अवस्था खूप खराब झाली आहे. शाहूनगर, भूषणनगर, एकनाथनगर यातील रस्ते अक्षरशः खूप खराब झाले आहेत. वारंवार प्रशासनाला याची निवेदन देऊनसुद्धा त्याच्यावर काही ॲक्शन प्रशासन घेत नाही आहेत. ऐन निवडणुकीच्या वेळेस रस्ते मंजूर केले जात आहेत. अहमदनगर शहरामध्ये फिरत असताना तुम्ही बऱ्याच ठिकाणी इतके कोटी मंजूर झाले, इतके कोटीचा रस्ता मंजूर झाला, या सगळ्या गोष्टी पाहत असतात. पण मला प्रशासनाला प्रश्न विचारायचा की ऐन निवडणुकीच्या वेळेसच रस्ते कसे मंजूर होतात? त्यामुळे प्रशासनाने लोकांना उल्लू बनवायचे कामं बंद करावेत. रस्त्याची अवस्था इतकी खराब झाली आहे, बरेचसे भरपूर ठिकाणी तुम्ही न्यूजमध्ये पाहिले असते, रस्त्याच्या दुरवस्थेमुळे भरपूर ॲक्सिडेंट झाले आहेत, लोकांना याचा फार त्रास होत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावेत.
केडगाव अंबिकानगर या ठिकाणी देखील छत्रपती शिवाजी मंगल कार्यालय ते आठरे बिल्डिंग आणि अंबिकानगर जुने भाजी मार्केट रोड तिथं पाणी साचल्यामुळं अनेकांना पावसाच्या साचलेल्या पाण्याचा सामना करून पुढं जावं लागतंय. मात्र या भागामध्ये अंबिका विद्यालय आणि कॉलेज, भाग्योदय विद्यालय, कन्या विद्यालय या 4 शाळांमध्ये विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी जात असतात. त्यांनाही शाळेत जाताना या पाण्याचा सामना करावा लागतोय. शहराचे आमदार हे 2 टर्म राहिलेत. केडगावातील काही भागामध्ये रस्त्यांची कामं मंजूर झाली आहेत असे बोर्डही लावलेत. हे राजकीय पुढारी फक्त राजकारण करून ऐन विधानसभेच्या तोंडावर बॅनरबाजी करतात असाही आरोप सामान्य नागरिक करू लागलेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.